तर इथं झोपायला.
ए सुकू दे, थांब ना, ओलं आहे ते.
खेळू आपण, खेळू.
तू नसताना.
आईचं चुकलं. चुकलं आता ते
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता खूप पाऊस चालू आहे मित्रांनो. 3 दिवस झाला आहे पाऊस चालू आहे, अजून उघडला नाही. दिवस रात्र कंटिन्यू पाऊस चालू आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा, लाईक करा, डन करा, लाईक डन करा मित्रांनो. पावसाचं वातावरण आहे, 3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. झालं का सर्वांचं चहा नाश्ता झाला का मित्रांनो? शुभ रविवार सर्वांना. 10:45 झालेले आहेत. चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कोण कोण पाहत आहे कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास कॉमेंट्स करा, लाईक करा. माऊचा फोन आला, उचल ग.
हॅलो.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
काय आईला फोन करायला सांगितलं का?
मोबाईल फोन चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय
कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो, Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
केलेलं आहे का? कॉल केलेला आहे का? याच्यात काय आहे का दुसरं?
चालू करूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. पाहू शकता वातावरण कसं झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे. छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हॅलो, काय करते? हा काय झालं का नाश्ता बिस्ता झाला?
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हा काय अहो, दीदीचा फोन आला होता.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दीदीचा माझ्या बहिणीचा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो.
जुन्नर मध्ये ती म्हणत होती, म्हणजे तिला उद्या जायचं होतं, पण ते त्यांच्या बऱ्याच बायका गेल्या, काकू ते तिच्या मैत्रिणी वगैरे गेल्यात ना आज पप्पांना भेटायला. मग ती आता निघाली, जुन्नर मध्ये वाटतं.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तर ती म्हणत होती आईला आळा फाट्याला आणून घालीन का कुणी
लाईक करा, लाईक करा मित्रांनो.
कुठं? हा काय कोणी नेऊन घातल्या?
हा काय?
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
हा कर.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हा चालते रघुनाथ जाऊ.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आज कधी अजून नसून गेले ना, ओतूरला असते ना? ओतूर मधून बसून जाणार आहे काय?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बरं, चालतंय मग. चालतंय, ठेवू का?
तुला फोन करू.
कितीला?
हम्म.
रात्री वाटलंच मला फोन करावा.